माना येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. माना प्रतिनिधी अनिकेत कोकणे. माना येथे 6 डिसेंबर रोजी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिरत्न बौद्ध विहारात महामानवाला अभिवादन करण्याकरिता परिसरातील हजारोच्या संख्येने जनसमुदाय जमला होता. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूलमंत्र आजही समाजाला दिशा देतो. भारताचे सार्वभौम राज्यघटना बाबासाहेबांनी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने तयार केली. नेशनलिस्ट सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळतो आणि संपूर्ण देशाचा कारभार हा लोकशाही मार्गाने चालतो. या महामानवाला अभिवादन करण्यासाठी माना येथील संपूर्ण घराघरातून शेकडोच्या संख्येने महामानवाला अभिवादन करण्याकरिता जनसमुदाय जमला होता. सायंकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची रॅली कॅन्डल मार्चच्या रूपात संपूर्ण गावातून काढण्यात आली. या रॅलीच्या कार्यक्रमात विशाखा महिला मंडळ, सुजाता महिला मंडळ, संघरत्न महिला मंडळ, यशोधरा महिला मंडळ, रमाई महिला मंडळ या व रेल्वे स्टेशन परिसरातील महिला मंडळ तसेच फुल प्लॉट येथील महिला मंडळ व गावातील आठही महिला मंडळाची रॅलीत सहभाग लाभला. या रॅलीच्या कार्यक्रमाचा आयोजक म्हणून त्रिरत्न नवयुवक मंडळ ही अध्यक्ष होते. या रॅलीला गावकऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅलीत संपूर्ण समाजाचे जनसमुदाय एकजुटीने उपस्थित राहिला. अशाच प्रकारच्या नवीन बातम्या पाहण्यासाठी ट्यूब न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
निघाला पाहिजे. निघाला पाहिजे ते आम्हाला.
जय भीम. अरे जय भीम म्हणा.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato